राम मंदिर आणि रावण मुद्द्यावरून अकोले तालुक्यासह शिर्डी लोकसभा मतदारसंघात चांगलंच वातावरण पेटलंय. माजी खासदार सदाशिव लोखंडे यांनी केलेल्या वक्तव्यामुळे आदिवासी विकास परिषद, आदिवासी संघटना तसेच वारकरी संप्रदायाच्या वतीनं सदाशिव लोखंडे यांचा जाहीर निषेध केला जातोय. शिर्डी मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर आदिवासी समाज आहे, तो रावणाची पूजा करतो. रावण संघटना रामाच्या विरोधात असल्यानं माझा पराभव झाला असं वक्तव्य माजी खासदार सदाशिव लोखंडे यांनी केलं होतं. यावर सर्व स्तरातून आता प्रतिक्रिया येत असून आदिवासी समाजाने त्यांच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतला आहे. माजी खासदार सदाशिव लोखंडेंनी लवकरात लवकर आदिवासी समाज बांधवांची जाहीरपणे माफी मागावी, अन्यथा रस्त्यावर उतरण्याचा इशारा अनेक आदिवासी संघटनांनी दिला आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahmednagar.
आदिवासी संघटना, आदिवासी बांधव, खासदार लोखंडे यांनी आमच्या आदिवासी समाजावरती जी आरोप केलेले त्याचा प्र प्रथमतः सर्वानुमते आम्ही निषेध करतो. स- सदाशिव लोखंडे यांना गेल्या दहा वर्षापासून आमच्या तालुक्याने मताधिक्य देऊन त्यांना प्रतिनिधित्व दिलं, परंतु काल मात्र त्यांच्या स्वतःच्या कर्तृत्वाने त्यांना अपयश आलं आणि त्यांनी आदिवासींवरती एक खापर फोडलं, हे बरोबर नाही. त्यांचं म्हणणं आलेलं आहे की राम मंदिर झाल्यामुळं आदिवासी चिडले असं नव्हे, तर आदिवासी सुद्धा राम भक्त आहेत, रावण भक्त आहेत. आमच्या या आदिवासी तालुक्यामध्ये इथे रामाचे पावलं लागले आहेत, सीता पाऊल म्हणून इथं प्रसिद्ध आहे की जिथं लहू अंकुशाचा जन्म झाला कोदंड या ठिकाणी, कोदणी या ठिकाणी, तिथं आजही सर्व आदिवासी समाज अगदी भावना पूर्ण होऊन त्या ठिकाणी वाल्मिक ऋषीची पूजा करतायत. आणि म्हणून त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे हे त्याच्या कर्तृत्वाचं त्याला फळ मिळालं आहे. आदिवासींनी त्याला काहीही केलेलं नाही. तेव्हा इथून पुढे असे वक्तव्य जर आदिवासीच्या संदर्भामध्ये आपण काढत असाल तर आदिवासी समाज आपला निश्चितच निषेध करेल. त्याचबरोबर आदिवासींना वेगळे पाऊल उचलायची वेळ आणू नका, ही आमच्या या सर्व बांधवांच्या वतीने तुम्हाला एक आव्हान आहे असं समजा. आणि
काल जे मा माजी खासदार सदाशिव लोखंडे यांनी जी बाईट दिली आणि आदिवासी समाजाच्या भावना दुखवतील असं जे वक्तव्य केलं, ते वक्तव्य असं आहे का संपूर्ण आदिवासी समाज हा रावण समजल्याने त्यांना जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो. आम्ही जे जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम जे सदाशिव लोखंडे साहेबांनी केलंय ते करू नये. आणि जे आदिवासीमध्ये रूढी परंपरानुसार राम लक्ष्मण मंदिरं व्रत विठोबा जे देवतांचे नावं घेऊन जो समाज सांप्रदायिकपणे काम करतोय, संप्रदायामध्ये प्रत्येक ठिकाणी जाऊन काम करतोय, त्या संबंध समाजाला ज्या भावना दुखवल्यात त्याचा मी परत जाहीर निषेध करतो. आमच्या ज्या समाजाचे जे राम लक्ष्मण हे दैवत आहे आणि त्यांनी खासदार म्हणतायत का राम रामाचं मंदिर बांधल्यामुळं आम्ही आम्हाला आदिवासी समाजाने मतदान केलं नाही, तर हे सर्व चुकीचं आहे. जे त्यांनी कधी आदिवासी भागामध्ये कधी येऊन पाहिलं नाही, दहा वर्षे त्यांना दिले खासदारकीचे, ते खासदारकीमध्ये कधी घरोघर गेले नाही, त्या गाव एखाद्या गावाला निधी दिला नाही, त्यांना समाजाने स्वीकारलं दहा वर्षे, पण आज ते पडल्यामुळं ते त्यांची भावना ते कोणत्याही स्वरूपात जर जातीवर येऊन व्यक्त करत असतील त्याचा आम्ही सर्व समाज, आदिवासी संघटना, संप्रदाय संघटना, ट्रस्ट, सर्व आदिवासी समाज त्याचा जाहीर निषेध करतोय, जाहीर निषेध करतोय. आणि समाजाची माफी जर नाही मागितली त्यांनी तर मग आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करतोय. ते आंदोलन होईल, त्याला सर्वस्वी जबाबदार लोखंडे साहेब राहतील. लोखंडे साहेबांनी आमच्या समाजाची प्रथमतः माफी मागावी अशी मी भावना व्यक्त करतो.
त्यांची बातमी आलेली की माझा जो पराभव झाला हा अकोले तालुक्याच्या आदिवासी समाजामुळे झाला, का तर मी रामाचं मंदिर बांधलं आणि आदिवासी अकोले तालुक्यातील आदिवासी समाज हा रामाला मान रावणाला मानणारा असल्यामुळं त्याचा ते नाराज झाले राम मंदिर बांधल्यामुळं आणि ते त्या, त्यामुळं त्यांनी मला मतदान केलं नाही, त्यामुळं माझा पराभव झाला. अशा प्रकारचं पराभवाचं खापर त्यांनी आदिवासी समाजावर फोडलेलं आहे. खरं तर माझा लोखंडे साहेबांना एक प्रश्न आहे की साहेब, आपण आमच्या आदिवासी समाजाची संस्कृती, परंपरा, चालीरीती या पाहिल्यात का, अभ्यासल्यात का? आमचा आदिवासी समाज हा आमची परंपरा जपून, आमच्या वेगवेगळ्या आमचे जे कुलदैवता असतील या दैवतांना जपून किंवा यांची उपासना करून या जगातल्या सगळ्याच देवदेवतांची उपासना करत आहे. त्यामुळं राम राम रामाचं जे अस्तित्व हे आमच्या अकोले तालुक्यामध्ये झालेलं आहे. दंडकारण्य जो भाग आमच्या अकोले तालुक्यातला आहे आणि त्या ठिकाणी वनवासामध्ये असताना रामाला लोकांनी त्यावेळेला पूजलेले आणि आजही आमच्या आदिवासी समाजामध्ये श्रावण महिन्यामध्ये घरोघरी रामाची रामायणाची कथा लावली जाते, लोक श्रवण करतात. आणि अशा प्रकारे जर आपण वक्तव्य करून आमच्या आदिवासी समाजाला आपण अपमानित करीत असाल तर या शब्दाचा खऱ्या अर्थानं तुमचा मी निषेध करतो या तालुक्याच्या वतीनं. आजपर्यंत गेली दहा वर्षे तुम्हाला या ठिकाणी आम्ही खासदार पाठवलं, संसदेमध्ये खासदार पाठवलेलं आहे आणि आताही काही समाज काही तुम्हाला मत आदिवासी मतदान केलेलंच आहे ना. आणि मग असं जर असेल तर ह्या मागच्या मतदान मत, मत, मागच्या इलेक्शनमध्ये आणि आताच्या इलेक्शनमध्ये तुम्हाला जे लोकांनी आमच्या आदिवासी समाजाने काही मतदान केलं त्याचा तुम्ही घोर अपमान करताय, असा माझा तुमच्यावर एक खास आरोप आहे. आणि म्हणून तुम्ही आमच्या सर्व तमाम आदिवासी बांधवांचं या ठिकाणी माफी मागितली पाहिजे, अशा प्रकारची मी आपल्याला एक आवाहन करतो. आणि जर आपण माफी मागितली नाही तर भविष्यामध्ये याचा विचार आम्हाला नक्कीच करावा लागेल. इलेक्शन येतील, इलेक्शन जातील, निवडणुका येतील, निवडणुका जातील, परंतु अशा प्रकारचं एखाद्या समाजावर आपल्या कर्तृत्वहीन बाबीचं बाबीवर विचार न करता, आपण स्वतः आत्मपरीक्षण न करता आपल्या पराभवाचं खापर हे आदिवासी समाजावर फोडणं हे अत्यंत चुकीचे आहे. याबाबत खरोखर तुम्ही निश्चित माफी मागितली पाहिजे, अन्यथा पुढच्या काळामध्ये आमचा आदिवासी समाज हा तुमच्या विरुद्ध रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचं या ठिकाणी मी मत व्यक्त करतो.
आदिवासी तालुक्यातील अकोले तालुका भौगोलिकदृष्ट्या आदिवासी पारंपरिक रूढी परंपरा जोपासणारा समाज आहे. या समाजाने पंढरपूर, त्र्यंबकेश्वर, आळंदी आदी ठिकाणी जाऊन जे सांप्रदायिक कार्यक्रम केलेले आहेत, अनेक गावांमध्ये सांप्रदायिक कार्यक्रम घेतले जातात. आणि लोखंडे आज जी बाईक दिली काल का आदिवासी समाज हा रा रामाला न मानणारा आहे आणि रामाला न मानल्यामुळं त्यांनी आदिवासी समाजाचे समाजाने मतदान केलं नाही, हे चुकीचं वाक्य, चुकीची भाषा वापरलेली आहे. तर या भाषेचा, या त्यांच्या निवेदनाचा आम्ही जाहीर निषेध करतोय.
लोकसभा निवडणुकीत शिर्डी मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे साहेब यांचा पराभव झाला आणि त्या पराभवाचं खापर आमच्या आदिवासी समाजावर थोपवलं. कारण काय सांगतात की आदिवासी समाज राम मंदिर बांधलं म्हणून आदिवासी समाजानं मतदान केलं नाही. आदिवासी समाज हा रामाला आणि सर्व देवतांना मानणारा, सर्व समाजाबरोबर एकरूपपणे राहणारा समाज आहे. समा लोखंडे साहेबांनी या मतदारसंघात गेली दहा वर्ष या आमच्या अकोले तालुक्यात काम कोणत्या गावाला कोणता निधी केंद्राचा दिला, कोणती विकास कामं केली याचं आत्मपरीक्षण करावं आणि मग आमच्या अकोले तालुक्यातील आदिवासी समाजावर हे वक्तव्य बोलावं. या व केलेल्या वक्तव्याबद्दल आदिवासी सर्व संघटनांच्या वतीनं, आदिवासी परिस विकास परिषदेच्या वतीनं आणि सर्व वारकरी संप्रदायाच्या वतीनं, सर्व समाज बांधवांच्या वतीनं या केलेल्या वक्तव्याचा निषेध व्यक्त करतो आणि या या केलेल्या वक्तव्याचा लोखंडे साहेबांनी समाजाची जाहीर माफी मागावी असे मी सर्व समाजाच्या वतीनं विनंती.
व आदी.